बर दोनशे तीनशे सव्वा तीन साडेतीन चारशे सव्वा चार साडेचार पावणे पाच पाचशे सव्वा पाच साडेपाच पावणे सहा
सव्वा पाचशे.
सहाशे,
सहाशे सव्वा सहा साडेसहा पावणे सात सातशे सव्वा सात साडेसात पावणे आठ आठशे रुपये सव्वा आठशे रुपये साडेआठशे रुपये डबल एच डबल एच कर.
सातशे, आठशे,
बघून घ्या जे लागन ती.
वर वर वर
बर बारा तेरा सव्वा तेरा साडेतेरा पावणे चौदा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधरा सोळा सव्वा सोळा साडे सोळा सतरा सव्वा सतरा साडे सतरा पावणे अठरा अठरा सव्वा अठरा साडे अठरा.
साडे तेरा, सव्वा अठरा, सव्वा,
तुम्ही बघून घ्यायचा डॅमेज. साडे अठराशे रुपये एकोणीसशे रुपये एकोणीस सव्वा एकोणीसशे रुपये साडे एकोणीसशे रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये बीटीसी कर.
साडे एकोणीस, साडे
अकरा साडे अकरा बाराशे रुपये बेल कर.
बारा,
चला पुढे चला.
आले का? दोन अडीच काय भरलंय?
अरे भैया पुढे वापरतो.
तीन सव्वा तीन साडेतीन चारशे रुपये डबल एच कर.
चारशे.
अकरा सव
खाली वर खाली वर.
दुसरी गुण आणणार आडी आणणार दुसरी बाजू.
अरे सव्वा पाच साडेपाच सहाशे सव्वा सहा साडेसहा सातशे सव्वा सात आठशे रुपये डबल एच कर.
सातशे,
एक गुणे घे पुढे तीनशे चारशे पाचशे रुपये डबल एच कर. गोन तीन चार सव्वा चार साडेचार पाचशे सव्वा पाच सहाशे रुपये साडेसहा सातशे रुपये डबल आर कर.
पाचशे, पाचशे, साडेसहा,
तीन सव्वा तीन साडेतीन चारशे पाचशे सव्वा पाच साडेपाच पावणे सहा सहाशे सव्वा सहा साडेसहा पावणे सात सातशे रुपये डबल आर कर.
सव्वा पाच, साडे सातशे डबल, सातशे,
चारशे पाचशे सहाशे सातशे रुपये सव्वा सात आठशे रुपये डबल आर कर.
आठशे,
दोन अडीच तीन सव्वा तीन साडेतीन चारशे रुपये पाचशे रुपये डबल आर कर.
मान पाचशे,
बारा बारा सव्वा बारा खाली मार. बघून घ्या हे.
अरे गो.
मला तर नुकसान होतं रे. साडे अकरा बारा सव्वा बारा साडेबारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा पावणे चौदा चौदा सव्वा चौदा साडे खाली तुम्ही पाहायचं साडे चौदाशे रुपये साडे चौदा पंधराशे रुपये बेकर.
बारा, तेरा, साडे चौदा, साडे चौदा, मान
अकरा सव्वा अकरा साडे अकरा खाली मार.
चला.
बघून घ्या इथं भाव जादा आहेत. बाराशे रुपये सव्वा बारा साडेबारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदाशे रुपये चौदाशे रुपये जे के कर.
साडेबारा, तेरा, साडे आठ,
पाच सव्वा पाच साडेपाच सहाशे सव्वा सहा साडेसहा जी लागेल ती फोड. आप तुम्ही पाहायचं जोड पाचशे सहाशे सातशे रुपये डबल एच कर.
मान
पाच सव्वा पाच साडेपाच सहाशे सातशे रुपये सातशे रुपये डबल आर कर.
डबल आहे.
बस बस.
काय पुढे आठ सव्वा आठ साडेआठ एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा सव्वा बारा आठ टाका.
साडेआठ, बारा, सव्वा, साडेबारा, म्हणा म्हणा
तेराशे रुपये सव्वा तेराशे रुपये साडे तेराशे रुपये साडे तेराशे रुपये जे के कर.
मान
एक कोणी पाचशे रुपये डबल एच कर. पाच सहा सव्वा सहा साडेसहा
गुन्ह्यान गुन्ह्यान.
एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये बी एकर.
बारा. तेरा. साडे. चौदा. बरोबर.
पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा माले, साडे सोळा, पावणे सतरा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, अठरा, सव्वा अठरा, माल भारी, साडे अठरा, पावणे एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, एकवीसशे रुपये बीटीसी कर, डबल टिकर.
सव्वा. साडे. सतरा. साडे. साडे. हा कलर. एकोणीस. पाच.
पंधरा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये बेकर.
ये. फोड फोड.
बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा बेकर.
सव्वा.
गोणी पडत ती. एक गोणे घे पाचशे, सहाशे रुपये डबल एच. एक गोणे घे तीनशे रुपये डबल एच. एक साडेआठ, नऊ, एक हजार अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, खालची मार. बर सात, सव्वा सात, एक हजार रुपये डबल आर कर. पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये डबल एच. आठ, नऊ, एक हजार अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतराशे रुपये एल मार्का. अकरा, बारा, तेरा, सव्वा तेरा, खाली मार.
खाली आण, खाली आण.
सव्वा तेरा, साडे तेरा बी मार्का कर. बारा, सव्वा बारा, साडे बारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे पावणे पंधरा, पंधराशे रुपये, सव्वा पंधरा, साडे पंधरा जे के कर. सतराशे रुपये. माल बघून घ्या. सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये एल मार्का. बारा, तेरा जोडे. अजून एक मार पुढे पोड. तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, माल भारी. सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, बोला सतराशे रुपये, सव्वा सतराशे, साडे अठरा, पावणे एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये बीटीसी. बारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधराशे रुपये बे. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा. उडी फिरव, बघून घ्या भाऊ, भाऊ ज्यादा आहेत. बर बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, पावणे मान सतराशे रुपये एलकर. किती गोण्या आहे?
पंचवीस.
पंचवीस गोण्या. बारा, तेरा, सव्वा तेरा, कोडीची पडते
पुढे पुढे तिकडं, पुढे.
कोणाचं आहे?
अरण.
बर बर बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये बोलायचं कोणाला?
अरण. एकोणीस.
एकोणीसशे रुपये, सव्वा एकोणीसशे रुपये, साडे एकोणीस बीटीसी कर. तीन, चार, सव्वा चार, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे रुपये डबल एच कर. सहाशे, सव्वा सहा डबल आर कर. काय गोण्या?
माले.
अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये डबल टिकर. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतराशे रुपये बी मार्का. सहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सात, साडेसात, आठशे, साडेआठ, एक हजार रुपये बीएल कर. एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा,
बारा.
बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदाशे रुपये जेके कर. बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, खाली बारा, साडे तेराशे रुपये, चौदा, साडे चौदा, पंधराशे रुपये, पंधरा, साडे पंधरा, सोळा रुपये एल मार्का. सोळा ये पुढं पंचावन्न नंबरला. बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा कुणीच कर त्याला लय थोडा तुरी. सोळा, साडे सोळा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये. माल बघून घ्या. अठराशे रुपये थोडे निवडा. अठराशे पंचवीस रुपये, अठराशे पंचवीस रुपये, अठराशे पन्नास रुपये बरोबर मांडायचे. एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये बीटीसी कर. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सोळा, साडे सोळाशे रुपये. सारखं लावा थोडं आपलं घे. बरं, बारा, तेरा, चौदा, पंधराशे रुपये बेकर. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये एलकर. आठ, नऊ, एक हजार. नावात लांडे आहे का? आठशे, नऊशे, एक हजार रुपये, अकरा, बाराशे रुपये, साडेबारा, तेरा, चौदाशे रुपये डबल एच. अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा बीएल कर. साडे सातशे, आठशे, नऊशे, एक हजार, अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, खाली मार. बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडेतेरा.